एक ब्रँड आहे झवाड्या ए. इकडे ये ना. तर एक ब्रँड आहे काय, मोजो पिझ्झा म्हणून. त्या पिझ्झाचा आज माझ्या भावानी ऑर्डर केलेली. हे इधर मॅनेजर.
मैनेजर नहीं
तो बोला मैनेजर.
नहीं, 10 दिन.
यांनी हा स्टोअर मॅनेजर आहे. स्टोअर म्हणजे ह्या एरियामध्ये.
नहीं, 10 दिन हुआ है.
समोर ते.
हाँ.
हा ह्या म्हणजे ह्या रूमचा पूर्ण मॅनेजर हा आहे. ह्यांच्या इथं जे पिझ्झा येतात, आज त्या लहान बाळाने पिझ्झा खाल्ला, म्हणजे नॉर्मल बाईट, त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट्या केल्या म्हणून शोधत जे स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ॲड्रेस टाकलेला आहे त्या ॲड्रेसवर हे गेले 2 तास झाले शोधताय की बाबा इथं भेटल, तिथं भेटल, ह्या पद्धतीत त्यांना शोधत आले. त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला. स्टोअर भेटल्यानंतर प्रतिकला सांगितले, ह्यांच्या भाज्या ज्या तुम्ही बघू शकता, ह्यांचा लोगो आहे it club.
वेगळाच लोगो आहे.
It club म्हणजे काय? खा. आणि हे खायला कसलं जातात पदार्थ?
सडलेले.
हे टॅमॅटो आहेत, जे तुमच्या पिझ्झासाठी वापरले जातात.
ओला आहे ना?
हे टॅमॅटो.
हे.
याला काय बोलतात तुमची शिमला मिरची, पण इंग्लिशमध्ये ब्रोकली. हा.
ही पण काढ, ही पण काढ.
जरा जशी गाणी ते बघ.
आणि ही पण.
वापरलेलं तेल काम गरम गरम असेल. त्याच्यानंतर इकडे. त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटतं, त्याला पाणी सुटलंय, हे पाणी सुटलेलं आहे.
ऑइल बघ किती आहे.
ह्या हे जो तुम्ही पिझ्झा आणि हे सगळे खाताय ऑनलाईन ऑर्डर करून, हा, हे बघा, हे मसाले हे झाले. ह्याच्यानंतर सगळ्यात भारी, सगळ्यात
फंगस.
फंगस पकडलेली भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणारा पदार्थ म्हणजे चिकन. त्या चिकन मध्ये
ब्रांच मॅनेजर का नंबर.
वास घेवत नाही वास. एखादं गटारात पडलेलं किंवा सडलेलं हे असतं ना, तसा वास येतो. हे यांचे हे सगळे चिकनचे पेस्ट. हे अंडी तुमची पाणी सांडतंय अंड्यांमधून.
बॉईल अंडी.
बॉईल अंडी. त्याच्यानंतर याला काय बोलतात ते भाभी, इसको काय बोलते?
Sausage, sausage.
Sauces. असले सॉसेस काय माहिती नाही, पण हे सॉसेस.
चिकन आहे ना? चिकन.
हे काय काय माहिती नाही, पण त्याला पण फंगस लागले, फंगस. आज या असे पदार्थ.